तर मंडळी, आजच्या या vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे बा. आणि तो पहा असा पाईप जोडलेला आहे आणि कॉकनी पाणी द्यायची सोय केलेली आहे पहा गव्हाला उद्यासाठी. तर आजच लावून ठेवलेत. तर आज पाणी पाहता पाहता एक ट्रेड घेतला आणि दोन हजार रुपयांचं प्रॉफिट त्याच्यामध्ये झालं. तर आता एकंदरीत ट्रेडिंगची पार्श्वभूमी सांगतो तुम्हाला थोडीशी. अगोदर म्हणजे जवळपास एक वर्षापूर्वी ट्रेडिंग चालू केलं, ऑप्शन ट्रेडिंग, आणि त्यामध्ये जवळपास एक लाखाचा लॉस केला पहा. तर मंडळी, कापूस वेचल्यानंतर थोडंसं भांडवल आलं होतं आणि ते मी ट्रेडिंगसाठी लावलं. तर तीस हजार रुपये भांडवल लावलं होतं, तीसचे बत्तीस केले आणि बत्तीस नंतर पुन्हा एक दोन ठिकाणी चुक्या झाल्या आणि मोठाल्या इंट्र्यामध्ये लॉस झाला. तर पुन्हा चोवीस हजारापर्यंत कॅपिटल राहिलं होतं आणि आज कॅपिटल चोवीसपासून पुन्हा कव्हर करीत आज पस्तीस हजार रुपये झालेत. आणि मंडळी, ऑप्शन ट्रेडिंगचं या पुढचं नियोजन असं आहे पहा, एंट्र्या कमी घ्यायच्या किंवा नाही घेतल्या तरी चालतील, पण ज्या घ्यायच्या त्यामध्ये प्रॉफिटच झालं पाहिजे, नो लॉस. पाहूया कसं जमतंय ते. तर मंडळी, माझा आता पंच्याण्णव हजार रुपये लॉस आहे, तो कसा कसा कव्हर होतोय हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ट्रेडिंगचे vlog यापुढे थोडे थोडे बनवत जाईल, कारण आता सध्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ देखील नाही आहेत. हे ट्रेडिंगचे vlog बनवू आणि नंतर थोडंसं भांडवल वाढल्यानंतर इतर ठिकाणी फिरायला जाऊ, तेही व्हिडिओ बनवू. तर इकडं आहे पहा आपला घास, इथं चिंचाचं झाड. तर हे पहा, घासाला पाणी देण्यासाठी ही अशी व्यवस्था केलेली आहे. आणि आपण आलोय सध्या ती टाळी पहा, ती घेऊन जाण्यासाठी. तर हे पहा मंडळी, इकडं पाणी दिलं आज गावाला, उभं राहून दिलं आणि इथून पाणी दिलं पहा. थोडासा त्रास झाला, पहिला एक दंड होता, दुसरा दंड करावा लागला आणि अशा प्रकारे पाणी दिलं. इकडं पण दिलं, इकडं राहिलं थोडंसं राहिलं, पण अगोदर तिकडचं भिजून घेऊ आणि नंतर देऊ. तर इकडं हा गहू आहे पहा, याला पाणी द्यायचं आहे उद्या आणि पाईप समोर जोडलेला आहे पहा तो, आणि त्यासाठीच आता कॉकने पाणी देऊन पाहू कसं काय होतंय. पहिलं पाणी दिल्यानंतर गहू एवढा झाला पहा आणि दुसरं पाणी त्याला बसलंच नाही अजून, तर देऊया उद्या. तर मंडळी, काल बुधवारपासून दिवसाची लाईट होती, तर काल इकडलं भरलं होतं आणि आज इथं ही टाळी लावायसाठी आलतो पहा. तर टाळी लावलेली आहे आणि आजचा हा छोटासा vlog इथंच संपवतोय. जर आजचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया आपण पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.